श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा. जेथे संपर्क 9578435151. सांगली शिक्षण संस्थेच्या श्री.वा.गोखले प्राथ.विद्यालय व डॉ.राजाभाऊ परचुरे शिशुमंदिर दत्तनगर तासगाव यांची संयुक्त पालक सभा संपन्न. शालेय जीवनात स्पर्धा परीक्षांचा भक्कम पाया रचून आपल्या भविष्यकाळात शासकीय परीक्षेत सुयश संपादन करावं, त्या दृष्टीनेच बालवयापासून स्पर्धा परीक्षांची तयारी करावी असं आवाहन या पालक सभेत शाळेचा माजी विद्यार्थी स्वराज भारत माने यांनी पालक सभेमध्ये माजी विद्यार्थी सत्कार समारंभाप्रसंगी आपले विचार व्यक्त केले. कोणत्याही इमारतीचा पाया भक्कम असेल तर इमारत मजबूत होते. त्याप्रमाणे बालवयात श्री.वा.गोखले शाळेनं घालून दिलेले संस्कार व तयार करून घेतलेल्या अभ्यासाची प्रगती यावरच माझा पाल्य महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये सुयश संपादन करू शकला. त्याप्रमाणे शाळेतील विद्यार्थी व पालकांनी सुद्धा स्पर्धा परीक्षांचा पाया शालेय जीवनात भक्कम करावा व आपण आपले ध्येय निश्चित करावं असं आवाहन श्रीमती उल्का भारत माने यांनी केलं. शाळेच्या पालक सभेच्या अध्यक्षस्थानी दैनिक तरुण भारताचे वार्ताहर माननीय सुनील गायकवाड होते. अध्यक्ष भाषणात शाळा हाच आपल्या जीवनातील जडणघडण करणारा मौल्यवान घटक आहे. बालवयातच शाळेने दिलेले संस्कार व शिक्षण पुढील काळात उपयोगी पडते, यासाठी सर्वांनी अथक परिश्रम करावे. त्याचबरोबर समाज ऋण फेडण्यासाठी आपण सर्वांनी सदैव तत्पर असावं असे विचार सुनील गायकवाड यांनी व्यक्त केले. पालक सभेचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शुभांगी धर्माधिकारी यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय तसेच चैत्र गुढीपाडवा नवीन वर्षानिमित्त शाळेतील नवीन प्रवेश प्रक्रियेविषयी माहिती शाळेचे शाळा अधीक्षक यांनी दिली. या प्रसंगी शाळेचा माजी विद्यार्थी स्वराज माने याने महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या परीक्षेत यश संपादन करून पाटबंधारे विभागात कालवा निरीक्षक म्हणून निवड झाल्याबद्दल शाळेतर्फे जंगी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ब्रेन डेव्हलपमेंट परीक्षा व अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षेत सुयश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पालकांच्या मधून सौ रूपा महेंदर्गी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या संयुक्त पालक सभेत पालकांच्या वतीनं श्री देसाई व सौ जाधव या पालकांनी काही सूचना शाळा प्रशासनासमोर मांडल्या. तसेच परचुरे शिशु मंदिरचे पालक श्री अक्षय सावंत यांनी तासगाव शहर व परिसरातील सर्व पालकांनी या सांगली शिक्षण संस्थेच्या अभिनव व उपक्रमशील शाळेत चैत्र गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा असं आवाहन करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शैलेश कोरे यांनी केलं. आभार परचुरे शिशु मंदिरच्या पर्यवेक्षिका श्रीमती धनश्री माळी यांनी व्यक्त केले. पालक सभेचं संयोजन व नियोजन श्रीमती उषा खराडे, सौ सुनीता पाटील, अजित पाटील, माधुरी शेळके, सायली शिंदे, अश्विनी गायकवाड, साधना पाटील व इंदुमती माळी यांनी केलं. पालक सभेसाठी शाळा समितीचे अध्यक्ष माननीय रवींद्र देवधर उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत पालक सभेचं महत्त्व अधोरेखित झाल्यामुळं तसेच शिक्षक, पालक व शाळा यांच्यात सुसंवाद झाल्यामुळं सर्व पालकांनी पालक सभेविषयी समाधान व्यक्त केलं. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क: पाचवी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क 9578435151, 9689710999.